हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी, सुकट, किंवा तुम्ही याला suka javla तरी बोलू शकता किंवा jawla नुसता बोलला तरी पण चालेल. चला तर मग पटकन याचं साहित्य बघून घेऊया आणि कृतीकडे वळूया. सुकटसाठी मी इथे घेतलेले आहेत 4 छोटे कांदे बारीक चिरलेले. कांदे तुम्ही जास्त घेतले तरी पण चालेल, कांद्यामुळे टेस्ट येते सुकटला, छान लागते सुकट. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत 7-8, टोमॅटो घेतला आहे छोटासा, कोथिंबीर बारीक चिरलेली, कोकम घेतलेत आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे. इथे मी साधारण 2 वाटे इतकी सुकट घेतलेली आहे. याच्यामध्ये काय कचरा वगैरे नाही ना, मी ते व्यवस्थित बघून घेतलेलं आहे. कधी कधी खडा वगैरे काय असतो सुकटमध्ये तर ते बघून घ्यावं लागतं. आपण करताना करतो छानपैकी, पण मग ते खाताना मग ते कचकच लागतं, बारीक बारीक खडे पण असतात याच्यामध्ये. त्यामुळे मग ही व्यवस्थित बघून घ्यायची, काय कचरा वगैरे नाही ना, खडा वगैरे नाही ना, त्यासाठी. चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी आपण एक कढई घेतलेली आहे, कढई तापत ठेवणार आहोत, त्यामध्ये सुकट घालणार आहोत. सर्व सुकटला आपण भाजून घेणार आहोत थोडंसं, जास्त नाही, साधारण 1 ते 2 मिनिटं फास्ट फ्लेमवरती असंच भाजून घ्यायचे त्याला. थोडासा असा स्मेल यायला लागला, वास यायला लागला की लगेच बंद करून टाकायचा गॅस. साधारण 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत. आता सुकटचा वास यायला लागलेला आहे, तर आपण आता हे गॅस बंद करूया आणि सुकट काढून घेऊया एका टोपामध्ये. सुकट काढून घेतलेली आपण टोपामध्ये. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मी आपलं कांदा वगैरे परतेपर्यंत याची सुकट भिजत ठेवणार आहोत. त्यामुळे काय होईल, सुकट पटकन शिजते आणि एकदम जास्त वास असतो ना तो सुकटचा निघून जातो भाजल्यामुळे. थोडा वेळ अशीच आपण भिजत ठेवणार आहोत तिला, तोपर्यंत आपण कांदा वगैरे आपला परतून घेऊया. तेच कढई परत गॅसवरती ठेवलेली आहे मी. तर यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. साधारण 1.5 ते 2 मोठे चमचे तेल टाकलंय. तेल तापलंय आपलं. गॅसची फ्लेम कमी करून यामध्ये आपण एक एक गोष्ट टाकून घेऊया. सगळ्यात आधी कांदा, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट पण टाकणार आहोत ह्याच्यातच, टोमॅटो आणि कोकम सुद्धा घालून घेणार आहोत त्याच्यातच. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं चांगला आपण कांदा लालसर होईपर्यंत भाजणार आहोत. कांदा पटकन शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत मीठ. सुक्या मच्छींमध्ये ऑलरेडी मीठ असतं, सुके बोंबील किंवा सुकटमध्ये, तर त्यानुसार मीठ घालायचं. एकदम जास्त मीठ घालायचं नाही, लागलं तर नंतर आपण टाकू शकतो परत. 2-3 मिनिटं कांदा परतून घेऊया चांगला. सुक्या बोंबलाची चटणी पण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. सोप्या सोप्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते मी. हॉटेलमध्ये गेलात तुम्ही की कोणत्या पण नॉनव्हेज थाळीसोबत सुकटी असतेच असते. तुम्ही ती फिश थाळी घ्या किंवा अंडा करी वगैरे घेतली तरी पण, अंडा थाळी घेतली तरी पण, चिकन मटनमध्ये पण सुकट असतेच असते. कांदा भाजला जातोय आपला एकीकडे, तोपर्यंत आपली सुकट आपली चांगली भिजलेली आहे. तर ह्याला आता आपण 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. पाण्यातून काढून घेऊया आधी आणि मग परत 2-3 वेळा धुवून घेऊया. सुकट धुतली पण आहे आणि इथे कांद्याचा कलर पण आपला चेंज झालेला आहे चांगला, कांदा भाजला गेला चांगला. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया सगळे. हळद टाकूया अर्धा चमचा, मालवणी मसाला अर्धा मोठा चमचा, गरम मसाला साधारण पाव चमचा, धना पावडर साधारण पाव चमचा, घरगुती मसाला आहे साधारण 2 चमचे, छोटे चमचे. सगळे मसाले नीट मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनिटं चांगले मसाले कांद्यामध्ये परतून घेऊया चांगले. मसाले झालेत परतून कांद्यामध्ये 1 ते 2 मिनिटं. आता याच्यामध्ये सुकट घालून घेऊया.
मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळं. थोडीशी कोथिंबीर टाकूया. यात आपण आता एक पेलाभर गरम पाणी टाकणार आहोत. तुम्ही नॉर्मल पाणी टाकलं तरी पण चालेल, थंड पाणी. सुकट लगेच शिजेल, पण कलर थोडासा चेंज होऊ शकतो, तर लाल कलर येणार नाही व्यवस्थित, त्यामुळे गरम पाणी टाकावं नेहमी. कालवणामध्ये पण किंवा कशामध्ये पण गरम पाणी टाकलेलं चांगलं. थोडंसं पेलाभर टाकलेलं आहे गरम पाणी. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचं. 4 ते 5 मिनिटं लागतील साधारण. झाली आपली सुकट. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कन्सिस्टन्सी याची ठेवू शकता. थोडंसं पाणी हवं असेल तर पाणी ठेवू शकता. माझ्या आहोंना अजिबात पाणी आवडत नाही, म्हणजे सुकी कोणती भाजी असेल त्याच्यामध्ये पाणी त्यांना आवडत नाही. मेथीची भाजी म्हणा, सुकट म्हणा, बोंबलाची चटणी म्हणा, अशी एकदम सुकी सुकी लागते, पूर्ण पाणी दिसलं नाही पाहिजे. चला, झालेली आपली रेसिपी. आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त टेम्पटिंग अशी सुकटची रेसिपी झालेली आहे. suka javla sukat. ह्याला तुम्ही चपाती, भाकरी कशाबरोबर खाऊ शकता. भाकरी बरोबर जास्त छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एका अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.